मनोज जरांगे यांच्या कोणत्या चार मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या? मराठा समाज सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देण्यासाठी आंदोलन पुकारलेले मनोज जरांगे पाटील यांनी गुरुवारी आपले उपोषण स्थगिती करण्याचा निर्णय जाहीर केला. सखे सोयरे अंमलबजावणीसाठी सरकारला वेळ लागला असल्याचे लक्षात घेऊन त्यांना मुदत देऊ, परंतु सरकारने दगाडफटा करू नये, अन्यथा आम्ही मराठे मुंबईकडे कूच करू, असा इशारा देत त्यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्या हस्ते फळाचा रस घेऊन उपोषण स्थगित केले. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सुरू केलेले मनोज जरांगे यांचे उपोषण सहाव्या दिवशी स्थगित करण्यात आले आहे. यावेळी बीडचे आमदार खासदार बजरंग सोनवणे, भाजप आमदार सुरेश धस तसेच जालन्याचे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्णा पांचाळ उपस्थित होते. उपोषण करतेवेळी मनोज जरांगे यांनी नऊ मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या. त्यातील चार मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या आहेत. उर्वरित मागण्या शासनाच्या विचारणेत असल्याचे सांगण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार भाजप आमदार सुरेश धस यांनी जरांगे पाटील यांची भेट घेऊन उपोषण सोडण्यास विनंती केली. तसेच राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून मान्य झालेल्या चार मागण्या सर्व मराठा समाजाला वाचून दाखवल्या, असेच सरकारचे लिखित आश्वासन मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी दिले आहे. मनोज जरांगे कोणत्या चार मागण्या मान्य केल्या? कुणबी नोंद शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समिती मुदतवाढ देण्यात येईल. हैद.